पूर्णा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत A I M I M पक्षाकडून शिरीन बेगम मोहम्मद शफीक यांचा नगराध्यक्ष उमेदवारीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. तर A I M I M पक्षाचे पूर्णा तालुका समन्वयक मोहम्मद शफीक, शहर समन्वयक सय्यद मुख्तार, जिल्हा उपाध्यक्ष शेख हबीब, युवा अध्यक्ष मोहम्मद अखिल, बूथ अध्यक्ष शेख समीर, मार्केट अध्यक्ष साजिद कच्छी, समीर शहा यांचा नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. फॉर्म भरला इलेक्शनचा, काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण आहे?
नहीं, वातावरण तो बहुत बढ़िया है अल्हम्दुलिल्लाह. और नगर अध्यक्ष का फॉर्म मैंने भरा है और छः नंबर और तीन नंबर से फॉर्म दाखिल हुए हैं. इंशाअल्लाह हम यही कोशिश करते हैं कि पूर्णा के विकास के लिए, पूर्णा के इसके लिए A I M I M बहुत ताकत से इंशाअल्लाह इलेक्शन लड़ेगी और ज़्यादा से ज़्यादा जीतने की कोशिश करेगी.
वालेकुम. आज पूर्णा शहरामध्ये ए I am पक्षाच्या वतीने नगराध्यक्षाचा फॉर्म भरण्यात आलेला आहे. तसेच वार्ड क्रमांक सहा, वार्ड क्रमांक एक, वार्ड क्रमांक नऊ आणि इतर ठिकाणी ए I am पक्षाच्या वतीने जी जी प उमेदवार उभे करण्यात आलेली आहेत, हे सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून कशी येणार याची काळजी पक्ष घेईल आणि निश्चितपणे येणाऱ्या दि नगरपालिकेवर ए I am I एमचा झेंडा फडकिणार असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या मीटिंगमध्ये त्यांनी म्हणले की एक हाती सत्ता द्या आम्हाला, आमच्या पक्ष म्हणजे मित्रमंडळाला, अं, पूर्ण आम्ही रामराज्य आणू. याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
रामराज्य येण्यासाठी रामाच्या राज्यामध्ये सर्व पक्ष, सर्व धर्म, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जर घेतले तर त्या ठिकाणी रामराज्य येऊ शकते. परंतु आमदार साहेब फक्त काही मोजक्याच चापलूशी लोकांना एकत्र घेऊन रामराज्य आणण्याची भाषा बोलत आहेत, ती योग्य नाही आणि येणार पण नाही.
नाही, रामराज्य आणणार ते तर मुस्लिम धर्माचं त्यांना मतदान होईल का?
शक्यच नाही.
काय करणार राहील?
मुस्लिम धर्म भाजपच्या विरोधात आहे आणि होता आणि याही नंतर राहील.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार, मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांनी कसल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता निपक्षपणे समाजाची सेवा करणाऱ्या पक्षाला अर्थातच ए I am I एमला पूर्णपणे साथ द्यावी आणि शहराचा विकास करण्याची एक आम्हाला संधी द्यावी.